गाववाल्यानं तुमच्या स्वप्नातला घर तुमका बांधूचा असा कोकणात समुद्र किनाऱ्यापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आणि ता पण आपल्या devgad मध्ये. या जागेपेक्षा सुंदर जागा तुमका शोधून पण सापडतली नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, सगळी तुमका माहिती देतोय.
पडेल येथील पहिल्या प्रोजेक्टच्या यशस्वी वाटचालीनंतर devgad पडेल कॅन्टीन पासून चालत फक्त दोन मिनिटांच्या अंतरावरती महेंद्र गावकर यांनी नवी गावकरवाडी ह्यो प्रोजेक्ट चालू केलो असा. ह्यो असा यांचो पहिलो प्रोजेक्ट सागर सानिध्य. ह्यांच्यांनी बुकिंग करणाऱ्यांका दिलेलो शब्द पाळून सांगितलेले सर्व सुखसोयी पूर्ण केल्यानी आणि ग्राहकांचा मन जिंकल्यानी. ह्यांचोच नयो प्रोजेक्ट म्हणजे नवी गावकरवाडी, जो की मोठो असो प्रोजेक्ट असा. या प्रोजेक्ट पासून समुद्र फक्त पाच मिनिटांवर तर पडेल कॅन्टीन ही मोठी बाजारपेठ चालत फक्त दोन मिनिटांवर, मुंबई विजयदुर्ग सागरी रोरो बोट सेवा पंधरा मिनिटांवर आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे devgad मधील असंख्य अशी पर्यटन स्थळा फक्त हाकेच्या अंतरावरती असत. दोनशे मीटर वरती कोस्टल हायवे आणि मुंबई विजयदुर्ग हायवे असा, त्यामुळे आजूबाजूचे रस्ते एकदम टकटकीत असत. या प्रोजेक्ट मध्ये तुमका पाच गुंठे आणि दहा गुंठेचे प्लॉट मिळून जातले. महेंद्र गावकर सर यांका बांधकाम क्षेत्रात छत्तीस वर्षाचो अनुभव असा, त्यामुळे त्यांचा बंगलो बांधकाम एकदम प्रीमियम क्वालिटीचा असा. पाच गुंठे जमीन आणि सुंदर असो बंगलो तुमका छत्तीस लाख रुपये मध्ये मिळून जातलो. आनंदाची गोष्ट म्हणजे आता जर तुम्ही हो प्रोजेक्ट बुक केलास तर ह्या सगळ्या तुमका छत्तीस लाख ऐवजी फक्त तीस लाख रुपयामध्ये मिळून जाताला. लाईटीची सोय देखील ह्यांच्यानी एकदम व्यवस्थित केलेली असा. प्रत्येक प्लॉटच्या समोर एक एक पोल दिलेलो असा. पाण्याचा टेन्शन घेऊची गरज नाही, कारण ह्यांनी मोठीच्या मोठी अशी बावडी खणलेली असा. सोबतच तिका पाणी देखील मरणाचा असा आणि कधीतरी भली मोठी अशी पाण्याची टाकी देखील बसवलेली असा. या प्रोजेक्ट मध्ये प्रशस्त असो रस्तो असा, दोन गाडी एकमेकांका आरामात पास करून जाऊ शकतात. आजूबाजूचो परिसर आणि नवी गावकरवाडीमध्ये मिळणारे सुखसोयी एकदम अप्रतिम असत, त्यामुळे आताच तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. नवी गावकरवाडीमध्ये तुमच्या स्वप्नातला घर बांधा. पाठवा ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींका ज्यांका कोकणात घर बांधूचा असा. स्क्रीनवरती येत असलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.